हे बघ, आपल्या दोन ट्रॅपमध्ये सहा कुर्ले मिळाले. बघा सृष्टी मोरीचा मांस बांधून घेता आणि मोरीचा मांस बांधण्यासाठी आम्ही असे स्पेशल झाबळी केलेली आहे. आता सध्या पाणी बराच भरलेला आहे बघा, सगळीकडे पाणीच पाणी आहे. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आपण चाललो आपले trap टाकू खेकड्याचे, म्हणजे जे आपल्याकडे सिलेंडर trap होते पहिले ते टाकूक जातो. तर बघूया आपल्या किती खेकडे भेटतात. सृष्टी येता मागून, तर जाऊया चला. तर मित्रांनो आम्ही आता इकडे एक पिंजरं टाकून ठेवतो. हे बघा सृष्टी मोरीचा मांस बांधून घेता आणि मोरीचा मांस बांधण्यासाठी आम्ही असे स्पेशल झाबळी केलेली आहेत. ती दुसरी आपली एक झाबळी दाखव ना, असे झाबळे केलं जेणेकरून ते खाऊन जाऊचे नाही पट करून. आणि असा मधीच बांधायचा आणि या साईडने त्याका कुर्ले काढूसाठी क्लिप असा, तुमका तो माहीतच हा, याच्या अगोदरचे पण व्हिडिओत असाच होता. तर आज बऱ्याच दिवसांनी म्हटलं trap टाकूया. तर बघूया आपल्या किती गावतात. आपण सकाळपर्यंत ठेवतो आणि सकाळी आपण हे येऊन उचलायचे. टाक तिथे टाक. आता सध्या पाणी बराच भरलेला आहे बघा, सगळीकडे पाणीच पाणी आहे. बघूया म्हटलं टाकून. चला बघूया आता सकाळी डायरेक्ट येऊन बघायचं. ते बांधून ठेवायचं झाडाक. आपण एक टाकलं ना, आणि आपला आता ह्यो दुसरो, ह्यो तिसरो आणि अजून एक आमच्याकडे, म्हणजे असे चार trap आम्ही टाकतलो. आणि बघूया आपल्या किती गावतात चार ट्रॅपमध्ये. मित्रांनो इथे एक आम्ही टाकलो, म्हणजे आता टोटल आपण तीन टाकलो ना. पहिलं दाखव गावलो नाही, लक्षात येला नाही आता. आणि अजून एक रवलं बघा. तो आता आम्ही दुसऱ्या जाग्यात खितरी टाकतो तिकडे बाहेर जा. चला जाऊया आणि अजून एक टाकूया. ओके चल, पाणी बघ कसला भरला. तर मित्रांनो आता आम्ही शेवटचं trap टाकतो ह्या जागेत. आणि आता एकदम सकाळी येऊन बघायचा की आपल्या किती खेकडे गावतात ते त्याच्यात. सध्या खेकड्याचं प्रमाण भरपूर कमी आहे, तर तरी पण बघूया आपल्या सकाळी काय गावात काय. ह्या साईडने टाकू का, ह्या साईडने, आतल्या साईडने. माहिती का बांधण गावतला बघ. सृष्टीन बांधण घेतल्यान सगळे. तर आमचं शेवटचं चौथं trap. तर आता डायरेक्ट उद्या सकाळी येऊन बघूया. चला तर हे टाकून घ्या, ते टाक आणि वर जशी बांधण टाक तू, काळोख पडत येईल होता उसं.
खाली गेलो ना पिंजरो तळाक.
होय.
हां चल ओके. मित्रांनो आता काळोख पडलो आणि आम्ही आपले चार trap टाकून इलो. आता जर सकाळी येऊन बघूया आपल्या त्याच्यात किती खेकडे गावतात, बरोबर.
होय.
चला सृष्टी बॅटरी मारता डोळ्यावरच. चला तर तर सुप्रभात मित्रांनो. आणि आपण आता येलो आपल्या नदीजवळ, तिथे आपली होडी लागलेली असतात. आणि आपण काल जे संध्याकाळी trap टाकलो खेकड्याचे, जे सिलेंडर trap, ते आपण आता जाऊया उचलू. तर आता मी असं एकटोच, काल आपल्यासोबत सृष्टी होता, तर आता मी एकटोच इलाय, कारण रात्रभर कोणच झोपाक नाही. श्रेयसला बरं नव्हता, भरपूरच वांते वगैरे होत होते, त्यामुळे रात्रभर कोण झोपले नाही. त्यामुळे आता सकाळी कोणाक उठाक झाला नाही. तर मी इलय सृष्टीक म्हटलं तू झोप तोपर्यंत. तर आता आपणच उचलून बघूया trap, त्याच्यात किती खेकडे भेटतात. आपल्याकच उचलूच्यात आणि आपल्याकच व्हिडिओ करूचा. तर चला जाऊया. आपली हा होडी सकाळ सकाळच बघा नजारो काय भारी वाटतं. इथे सगळ्यांची आमची होडी लागतात आणि सध्या पाणी बराच भरान आहे बघा. तर आता आपण जाऊन trap बघूया आपले. चला पहिली होडी घेतोय, होडीत बसूया. तर चला आपण निघालो आता. आपल्याक आता अशीच होडी होलवची हा. एका हातीन मोबाईल पकडायचो, एका हातीन होडी होलवायची, बाकी दुसरं पर्याय नाही आपल्याकडे. बघूया पहिल्या ट्रॅपमध्ये आपल्या किती गावतात. जरा पुढे टाकलं, चला डायरेक्ट त्या जागेवरच जाऊन बघूया. तर बघा या जाग्यात आपलं पहिलं trap हा, तिथे आपली रशी दिसता बांधलेली. हे बघा, तर आपलं पहिलं trap उचलून बघूया काय भेटतं आपले. हे बघ ते आता जातलो होडी खाली. तर बघूया, थांबा आधी डबू उघडून ठेवूया ना.
असत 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 असत. पहिल्या ट्रॅपमध्ये चार कुर्ले होते बघ, एक दोन तीन आणि चार. तर पहिल्या ट्रॅपने तर चांगला काम केलं, चार कुर्ले आपल्याला भेटले. चला अजून आपले तीनच उचलूचे. होडी बघा इली, बापरे. हे बघा आपल्या पहिल्या ट्रॅपमध्ये चार कुर्ले मिळाले बा. व्यवस्थित दाखव गावनच नाही एकटं असल्यामुळे, परत दाखवते बा. आता मी ओतून घेते डब्यात. तर आपल्या पहिल्या ट्रॅपमध्ये मस्त साईजत चार कुर्ले मिळाले. तर दुसरं उचलूया चला, जरा पुढे आहे इकडे, डायरेक्ट trap जवळ जाऊया. पाणी बराच भरलं आहे बघा. तर आपलं दुसरं trap या झाडाक बांधलं बघा. असं एक तर दिसत दोन दोन खाली पडलो. याच्यामध्ये दोन होते बघ. हे पण चांगले साईज आहेत, एकदम पण लहान नाहीत, मस्त. काही खाल्याने की काय दोनच कसे. तर आपल्या अजून दोन मिळाले, हे आता टाकून घेते याच्यात. इकडून खोलीची क्लिप असते का, क्लिप खोलायची आणि टाकायची. हे बघ आपल्या दोन ट्रॅपमध्ये सहा कुर्ले मिळाले आपले. अजून दोनच शिल्लक, एक इथे आणि एक मागे आहे पुढे. आता हे आपण trap घेऊन जायचा, मग मी दुसरीकडे टाकतले. आता पुढचं बघूया trap त्या समोरच्या त्या झाडाकडे. इथे आपलं एक तिसरं trap बघूया त्याच्यात काय आहे आपले. ओहो, ह्याच्यात तर खतरनाकच. हे बघ कसले साईज आहेत बघ. ही जोडा, ही जोडा डबल, हे बघ ही डबल, दो म्हणजे दोन दोन चार ने पाच कुर्ले गावले ह्याच्यात. भारीच गावले. हे बघ एक दोन तीन आणि चार आणि पाच. तर मस्त गावले आपल्या ह्याच्यात, तिसऱ्या ह्याच्यात. हे पण आता मी वतून घेत आहे बघ. साईज बघ, साईज कसली भारी साईज आहे, मोठी. तर मित्रांनो आपलं आता शेवटचं पिंजरं राहिलं. तीन पिंजऱ्यात तर आपल्या मस्त एक मिळून सगळे मिळून अकरा कुर्ले गावले आपल्या तीन पिंजऱ्यात. तर आपलं आता शेवटचं राहिलं इथे समोरच हा, तर तो उचलून बघूया आणि जाऊया घरी. चला तर दाखवते आता शेवटचं उचलताना. इथे आपलं शेवटचं पिंजरं उचलूया डायरेक्ट घरी. मग याच्यात बघूया काय दम बसता काय. अरे देवा, ओ हो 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 हो, असत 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 तीन हो तीन, एक दोन आणि एक छोटी आहे मात्र. तर ह्याच्यात पण आपल्या तीन कुर्ले गावले हो. ही एक, ही दोन आणि ती ही एक छोटी आहे. म्हणजे अकरा बारा तेरा चौदा कुर्ले आपल्या चार पिंजऱ्यात गावले. मस्त गावले ना. चला आता हे वतून घेतोय आणि मग एकदम तुमका दाखवतोय. चला तर हे बघा फायनली आपल्या एवढे चौदा कुर्ले मिळाले. हे बघ लहान मोठे, काही काही लहान आहेत पण ते खाण्यायोग्य आहेत आणि हे काही काही मस्त आहेत, मोठे बघ. आता मी घरी नेऊनच ते बांधतलंय. बांधते कसे सगळ्यांका माहीतच असत. तर आज खूप दिवसांनी trap टाकलेल्याचो फायदो तर झालो आपल्याक. तर चला आता मी हे बाकीचे उरलेले हे जे trap होत आता उचललेले हे दुसऱ्या जागेत टाकतलंय आणि मग घरी जातलंय. चला बघा, असे म्हणजे खूप दिवसांनी आम्ही टाकलेलं रात्रीचे, मतलब बघूया गावतात काय. तर एक चांगल्या साईजचे गावले आपल्याक. तर चला आता निघूया. आता मी याच्यात थोडं पालो टाकून घेतलंय झाडाचो, नाही तर ते एकामेकाक खातले. मित्रांनो आपण इलाव घरी, आपली होडी लागली आता आणि आता जाऊया घरी. तर बघितलास किती कुर्ले भेटले आपल्या. बऱ्याच दिवसांनी आम्ही trap टाकलेलो, बऱ्याच दिवसांनी खूप चांगले खेकडे भेटले. चला तर जाऊया. पाणी भरपूर भरला सध्या, उधाणाचं पाणी आणि त्यात बरोबर आमची नदी बंद केल्याने या साईडने, त्यामुळे आता पाणी असंच राहताला कायम. चला मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.